म्हणून पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने निवड झाली, ते आमचे दुसरे सहकारी सन्माननीय राजेंद्र बाबा यादव, आमचे सर्व जिल्हा प्रमुख नव्याने नियुक्त झालेले रणजित भोसले, पूर्वीचे असणारे परंतु कार्यक्षेत्रामध्ये बदल झालेले चंद्रकांत जाधव, प्रकृती ठीक नसल्यामुळे येऊ शकले नसले तरी सतत कार्यरत असणारे मान्य जयवंतराव शेलार माऊली, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे सहसंपर्क प्रमुख एकनाथजी ओंबळे, सुलोचना पवार, या ठिकाणी इतर सर्व रणजित नाना, आमचे सर्व व्यासपीठावरचे प्रदीप माने, विलास खराडे, मान्यवर सर्व फुलवान मेहरबान, माझ्याबरोबर आलेले पाटण विधानसभा मतदारसंघातले सर्व पदाधिकारी, उपस्थित शिवसैनिक, महिला आघाडी, युवती आघाडी, युवा सेना आणि सर्व पक्षाच्या सर्व विंगचे सन्माननीय सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक बंधू आणि भगिनी, अक्षय मोहिते चुकून राहिलं नाव घ्यायचं, उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, आज मेहरबानांनी दिवसभर एक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी कामं कराड नगरपालिका हद्दीमध्ये दिली होती त्याचं भूमिपूजन करायचं ठरवलं आणि त्यांनी सांगितलं की त्याला जोडून पक्षाचा मेळावा घेऊया. काल मी मेहरबान सांगली जिल्ह्यामध्ये होतो. मला सातारा, सांगली आणि अहिल्यानगर असे 3 जिल्हे पक्षासाठी संपर्क मंत्री म्हणून दिलेले आहेत. साहेबांनी सांगितलं की प्रत्येक संपर्क मंत्र्यांनी किमान एका महिन्यातनं एकदा तुम्हाला जिथं संपर्क मंत्री नेमलंय त्या जिल्ह्यामध्ये जायचं. सामान्य शिवसैनिकापासून ते जिल्ह्यातल्या मोठ्या पदाधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांबरोबर बैठका घ्यायची, चर्चा करायच्या आणि संघटना वाढण्यासाठी आता 3 वाजता आपली VC आहे मध्यवर्ती कार्यालयामधनं. आता मुद्दा मी नवीन ज्यांना नियुक्तीपत्र आज कंचे साहेब आपल्या आदेशाने दिली त्या सगळ्या नवीन पदाधिकाऱ्यांना माझी सूचना राहील की हा कार्यक्रम संपल्या संपल्या कुठं असाल तिथनं VC वरती ती बैठक जॉईन करा, कारण दोन महत्वाच्या गोष्टी त्या बैठकीमध्ये आपल्याला करायच्या आहेत. एक तर सदस्य नोंदणी आणि सदस्य नोंदणी बरोबर क्रियाशील सदस्य जे आपल्या पक्षाचे आहेत, जे पक्षाच्या कार्यकारिणीच्या निवडीसाठी भविष्यामध्ये क्रियाशील सदस्य आपले असतात, या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आता सर्व पदाधिकाऱ्यांची होती. काल 2 तास आम्ही विस्तृत आढावा विधानसभा क्षेत्र न्याय सांगली जिल्ह्यामधला घेतला.
आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितले आम्ही 1 लाख एका जिल्ह्यामध्ये सदस्य करतो. आता मी काय आपला आकडा काल त्यांना सांगितलं नाही, आपल्या आता पदाधिकाऱ्यांनी घेऊन आपण बसू, पण सांगलीच्या पुढं आपण जायला पाहिजे. आपण सांगलीपेक्षा आपला जिल्हा मोठा आहे आणि जिल्ह्याला मेहरबान तुम्ही म्हणला तसं शिंदे साहेबांनी दोन्ही हाताने भरभरून निधी विकास कामासाठी ते मुख्यमंत्री असताना या ठिकाणी दिलेला. आता कराडचंच उदाहरण घेतलं तर शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाला पैसे दिले, अण्णाभाऊ साठे महात्मा ज्योतिबा फुले स्मारकाला पैसे दिले, परत आपण त्या पंप हाऊसच्या तिथं 3 समाजांची 3 समाज मंदिरं बांधली, त्याला पैसे दिले, संविधान स्तंभाला पैसे दिले, पाणी पुरवठ्याला दिले, तुमच्या परत आंबेडकर पुतळा सुशोभीकरणाला दिले. म्हणजे काय शिल्लक राहिले कराडमधलं. मगाशी बाबा अतुल बाबा आमच्या बरोबर गाडीमध्ये होते, ते म्हणले खरंच आहे की शिंदे साहेबांनी सरळ हातानं कराड शहराच्या विकासासाठी ते मुख्यमंत्री असताना, नगरविकास मंत्री असताना त्यांनी दिले पैसे. आणि अजून सुद्धा बाबा मी तुम्हाला सांगतो की नगरविकास खाता आपल्याकडेच आहे. साहेब उपमुख्यमंत्री जरी असले तरी त्यांना नेहमी सातारा जिल्ह्याबद्दल एक वेगळा आपलेपणा आहे. ते नेहमी म्हणतात मी सातारा जिल्ह्याचा सुपुत्र आहे. आणि म्हणून मेहरबान यादव असतील, शरद कणसे असतील, मी असेल, एकनाथ डोंगरे असतील, आम्ही कुणी जरी गेलो एखादं काम घेऊन तरी पेन खाली राहत नाही साहेबांचं. एका मिनिटात त्या पेनानं सही होती त्या अर्जावरती आणि ते काम या ठिकाणी मार्गी लागलेलं असतं. मग साहेब जर आपल्यासाठी एवढा निधी देत आहेत तर साहेबांच्या पदरात पण पक्ष वाढवायचं माप आपण टाकलं पाहिजे. 2 आमदार जिल्ह्यामध्ये आहेत, आता कोरेगावचा आणि पाटणचा आमदार जिल्ह्यामध्ये, बाकीचे आमदार सगळे महायुतीचे आहेत, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण पक्षाची ताकद आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वाढवली पाहिजे. नाहीतर लगेच पत्रकार म्हणतील महायुतीचे आमदार असताना पुन्हा शिवसेनेचा स्वबळाचा नारा. दिनकरराव तसं काय नाही बरं का, पक्षाची ताकद वाढली पाहिजे एवढंच म्हणतोय मी. नाहीतर ब्रेकिंग न्यूज चालली की लगेच वरून फोन चालू होतील आम्हाला, काय बोलला. मी काय म्हणतोय, महायुतीची ताकद वाढली पाहिजे. बघा आठवतंय का बघा, सातारा तालीम संघावरती माननीय उदयनराजे भोसले साहेबांच्या लोकसभा प्रचाराची सभा होती आणि त्या सभेमध्ये माननीय उदयनराजे भोसले साहेबांच्या उपस्थितीमध्ये माननीय मकरंद पाटील साहेब होते, मी होतो, महेश शिंदे होते, शिवेंद्र बाबा होते, जयकुमार गोरे होते. 2 आमदार त्यावेळी जिल्ह्यातले आपले महायुतीचे नव्हते. आणि त्या तालीम संघाच्या ग्राउंडवर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी सांगितलं होतं की महायुती ही अशी जशी लोकसभेला आता भक्कम आहे, कारण लोकसभेला सगळे म्हणायचे मोदी साहेबांच्या मागं एक एक खासदार महत्वाचा आपल्याला, एक एक खासदार आपल्याला निवडून आणायचा आहे. आणि मग आदरणीय उदयनराजे भोसलेला खासदारकीला निवडून आणताना माननीय शिंदे साहेबांनी, माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादांनी आम्हाला चारही आमदारांना जे काय सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी काम केलं. तालीम संघाच्या ग्राउंडवर मी बोललो होतो की हेच महायुतीचं लोकसभेला दिसणारं चित्र जर आपण असंच कायम ठेवलं तर सातारा जिल्ह्यातल्या आठीच्या आठी आमदार आम्ही महायुतीचे निवडून आणलो, हे आपण त्या भाषणामध्ये बोललो होतो. आणि 2024च्या विधानसभेला आपण ते दाखवून दिलं, महायुतीचे आठीचे आठी आमदार आपण निवडून आणले. त्यामुळे आता पुढे सुद्धा नगरपालिका असू द्या, नगरपंचायती असू द्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आपल्या जिल्ह्यात महापालिका नाही, पण या स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा महायुती म्हणून जर आपण एकत्र राहिलो तर निश्चित लोकसभेला दिसलेलं चित्र, विधानसभेला दिसलेलं चित्र तेच तुम्हाला नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समितीला निश्चितपणानं आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून पक्षाची ताकद तर वाढलीच पाहिजे, शिवसेना तर वाढलीच पाहिजे. आपण सगळ्यांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक भूमिका घेतली आणि त्यावेळी आपल्यावर काय टीका झाली? आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं. ठीक आहे, तुम्ही टीका केली, आम्ही तुमच्यासारख्या खालच्या स्तराला जाऊन त्याला उत्तर दिलं नाही. उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलं. 80 जागा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो, 61 जागा आम्ही त्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडून आणल्या. मग चिन्ह कुणाचं, धनुष्यबाण कुणाचा, पक्ष कुणाचा, हे लोकांनी बटन दाबून मशीनवरच सिद्ध करून दाखवलं ना. त्यामुळं लोकांचा विश्वास, जनतेचा विश्वास, सामान्य माणसाचा महाराष्ट्रातला विश्वास आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती आहे. आणि आपल्याला त्यांचे हात पक्षाची ताकद वाढवून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात आपल्याला या ठिकाणी बळकट करायचे आहे. मी आता परत एकदा संपर्क मंत्री या नात्यानं, पालकमंत्री तर मी आहेच, पण संपर्क मंत्री या नात्यानं थोडंसं संपर्क प्रमुख साहेब आपल्याला इथून पुढे थोडंसं कडक शिस्त या ठिकाणी पक्षामध्ये आपल्याला ठेवावी लागणार आहे. जे जे पदाधिकारी आहेत त्यांनी किती सक्रिय सदस्य केले.